नाही, एक असं उकळू द्यायला लागते, मग दूध टाका लागते.
सांडस आणली असती तर जमलं असतं.
हो ना. आता कापड <laughs> कापड घ्यायला लागेल एखादा.
सांडस आणली असती तर जमलं असतं मस्त.
होत्या ना दोन सांडे घरी होते ते.
तुमचं कापड कुठं पाव? हे यानंच पकडायचं.
हे आहे ना समोर, हे हे समोर आहे कागद.
हं, काय? नाही, जवळ हात हे हे बरं.
एक मिनटं,
हे यानंच पकडायचं दोन्ही.
हे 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 पानं पानं, या पानानं, हे पानं आहेत ना.
एक मिनटं, एक मिनटं.
ते ते.
जास्त आहे जाड, नंतर कमी करावं लागते तो.
हां, जास्त जाळ नको तू, बस.
जास्त जाळ नाही.
शिजते तो आता तेवढा. झाला चहा 5 मिनटात.
नाही ना, त्याच्यात दूध टाका लागते ना.
दूध नाही टाका लागत.
आता वरून दूध टाकायचं, आता उकळू द्या थोडंसं.
अद्रक टाकलं ना, टाकायचं अद्रक टाका ना.
अद्रक, हो अद्रक आहे ना इथे.
ते अद्रक खिसून टाका लागते.
नाही हो, अद्रक आणि ते निंबाचं कसं होईल ते?
काही नाही होत.
नाही, राहू दे आता अद्रक, ते कसं चांगलं लागलं पाहिजे. राहू दे.
चांगलं लागते.
अद्रक आणि ते चांगलं लागते का?
चांगलं लागते ना, चांगलं लागते.
हा.
टाकू दे.
ते नाही
बस झाली तेवढी.
अद्रक खिसायचं ना सांडशी.
हम्म.
पडली का त्यालाच काय चाललं.
पडली पडली थोडी.
नाही पडली ना.
हा, हे टाक.
सगळीच टाकून द्या ना, चांगला होते चहा.
हं. ते की चांगलं आहे दूध.
चांगला आहे ना?
वास नाही होऊन राहिला. घेतली.
हो हो, ठेवा.
हम्म.
अजून दे मला.
हां हां.
बस देऊ का?
का बरं?
टाकून द्या थोडं दूध.
दे ना टाकून.
<laughs>
एकच
हो ना, एवढंच काय.
नाही नाही.
एवढंसं काय, दे टाकून, दे टाकून, टाकून दे, टाकून दे.
साखर कमी पडेल नाही का मग?
साखर टाक ना.
साखर टाक आता वरून थोडीशी.
हो साखर टाक.
पत्ती टाकली का?
मग अद्रक कमी टाकलं.
जे आहे टाकली ना पूर्ण.
पत्ती टाकली पूर्ण. इथे टाकून बस थोडीशी जास्त.
आता हे फक्त उकडलं पाहिजे
वा वा, कमी उकळून समोर ठेवा लागेल तुला.
थोडंसं समोर. हां, तसं हलवा समोर. हे वीट थोडीशी समोर पाहिजे होते सारखं.
हे मागून धुपट निघतं त्याचं आता.
आता बघ किती मस्त कलर आला त्याला. या निसर्गरम्य वातावरणात बनलेला चहा वेगळाच असते, तोही चुलीवर, पितळेच्या गंजात तोही. काय पाहते.
चल ये. चल चल भूर भूर चाल, भूर भूर चाल, भूर चाल.
हा
पानं जास्त पडले नाही माझे.
हा थोडेसे एक दोन जास्त झाले पाणी.
काढून टाकत आहे.